तो स्नान करिता पुण्यशील जलग्रहे ओढिला तत्काळ. तेने शापून तो कुटील भस्म केला क्षणार्धे.
आकुतनामा नावाचे ऋषी जेव्हा त्या गंगेवर आंघोळीसाठी गेले तलावात, त्यावेळेस मगरीनं म्हणा, जलचर प्राण्यानं म्हणा, काय केलं, त्याच्या पायाला धरून ओढू लागले. कोणाच्या? आकुतनामा ऋषीच्या पायाला ही मगर म्हणा किंवा जे प्राणी त्या पाण्यामध्ये राहतो त्या प्राण्यानं ओढू लागले. कोणाला? आकुतनामा ऋषीला. त्यावेळेस आकुतनामा ऋषींनी शाप दिला त्या सरोवराला की असं तू या ठिकाणी मला हे प्राणी ओढायलेत ना, तर इथं येणारा प्रत्येक प्राणी वाघ होईल आणि वाघ झाल्याच्या नंतर मधल्या प्राण्याला खाऊन टाकतील, असा या ठिकाणी शाप या सरोवराला आहे. असं आकुतनामा ऋषीची कथा एका ऋषीने अर्जुनाला सांगितली.
ऋषीने शापिले सरोवर जीवन प्रसता होईल व्याघ्र. मग हरिस्मरण पार्थवीर करिता व्यग्र निरसले.
मग त्यांनी सांगितलं की जे कोणी ह्या तलावाचं पाणी पिल ते वाघच होते, म्हणून ह्याचं पाणी सहसा कोणी पित नाही. मग आता ह्या अर्जुनानं विचार केला की माझा हा श्यामकर्ण घोडा ह्यानं पाणी पिलं हा वाघ झाला, मग आता हा वाघ झाला तर आपण कसं करायचं?
आता कसं करायचं?
मग पुन्हा भगवंताची प्रार्थना केली आणि भगवंतानं अर्जुनाला सहकार्य करून काय केलेलं आहे?
पूर्वत झाला श्यामकर्ण अनेक एके सरोवरीचा जलप्राशन करिता घोडी झाली जाण तेही कारण
मग कसं तरी त्या वाघात घोड्याचा वाघ झाला, वाघाचा परत भगवंताच्या कृपेनं घोडा झाला. अर्जुनाला आनंद वाटला. परत घोडा हानीत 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 पुढे निघाले. पुढे एक सरोवर लागलं, त्या सरोवरावर पुन्हा ह्या ह्यानं जाऊन पाणी पिलं घोड्यानं. त्या सरोवरात पाणी पिलं, त्या घोड्याचा परत घोडी झाली. कोण? हा श्यामकर्ण घोडा जे होता ते घोडी झाला. आणि घोडी झाल्याच्या नंतर काय झालेलं आहे?
ते ते पूर्वी तप करीता भवानी म्हणे ते पुरुष येता कोणी तत्काल होईल कामिनी अश्व म्हणून अश्विनी झाला.
काय झालं? तिथं महादेवाची पत्नी पार्वती काही दिवसापूर्वी तप करीत होती.
आंघोळ आंघोळ करतो.
तप करीत होती, स्नान करीत होती त्या तलावामध्ये. तिथं तप दिलेला आहे. मग आपण तप सांगितलं. मग तिथं ही स्नान करत होती त्या सरोवरावर, तपश्चर्याला बसायची, देवाचं अनुष्ठान करायची. दररोज नित्यनियमाने अनुष्ठान करत असताना दररोज त्याच तलावात आंघोळ करायची आणि आंघोळ करून तिथं ध्यानाला बसायची. मग त्या तलावावर इतर कोणी पुरुष स्नानाला येते म्हणून तिथं शाप दिला होता सरोवराला. त्या पाण्याला असा शाप दिला त्या सरोवराला, इथं जर कोणी पुरुष जर आला, आंघोळ केली तर ते स्त्री होईल, असा शाप त्या सरोवराला होता. मग ह्या सरोवरामध्ये घोडा आला आणि पाणी प्यायला लागला, त्यावेळेस या घोड्याचा घोडी झाला, असा शाप त्या सरोवराला आहे असं अर्जुनाला सर्व झालेला वृत्तांत दुसऱ्यांनी सांगितलं.
ते ते अर्जुने केले शक्ती स्तवन, पूर्ववत झाला श्यामकर्ण. पुढे जाता गण स्त्री राज्य देखिले.
पुन्हा त्या अंबिकेची स्तुती अर्जुनानं केली, पार्वतीला प्रसन्न करून घेतलं आणि पार्वतीने ती घोडी झालेला परत घोडा केला आणि घोडा केल्याच्या नंतर पुन्हा आपलं सर्व सैन्य घेऊन घोडा घेऊन अर्जुन पुढे निघाला आणि पुढे निघालेला असताना पुढे एक नगरी लागली आणि त्या नगरीमध्ये काय होत आहे, सर्व स्त्रियाच राज्य करत होत्या.
ते ते मुख्य स्त्री प्रेमिला, तिने तो अश्वक्रम धरिला. बाहेर निघाला स्त्रियांचा मेळा नानावनी आरोणी.
मग हा घोडा त्या स्त्री राज्यामध्ये गेला. त्या स्त्रीनं पाहिलं, तिचं नाव होतं प्रेमीला. त्या प्रेमिलेनं घोड्यावरती ती चिठ्ठी वगैरे काय पत्र लिहिलेलं होतं वाचलं आणि ते घोडा नगरात नेऊन बांधला आणि बांधल्याच्या नंतर युद्ध करायचं आल्या सर्व स्त्रियाच हातात धनुष्य बाण घेऊन युद्धाला आणि युद्धाला आल्याच्या नंतर त्या अर्जुनानं काय केलं?
शस्त्र कवचयुक्त 5 लक्ष स्त्रिया निघत, पार्थासी प्रेमिला बोलत कर युद्ध
घोडा तर बांधून टाकला होत्या बायानं, पण 5000 स्त्रिया निघाल्या युद्धाला. युद्धाला आल्याच्या नंतर अर्जुनाला पाहिलं आणि ती प्रेमीला म्हणते, तू अशी प्रतिज्ञा केली ना, जो घोडा बांधून ठेवील त्यानं युद्ध तरी करावं, नाही तर घोडा तरी सोडावा. आम्ही घोडा सोडत नाहीत म्हणले. युद्ध करायचं ना, कर माझ्यासोबत युद्ध, युद्धाला आम्ही तयार आहोत, अशी प्रेमीला अर्जुनाला म्हणाली. तेव्हा पुढं काय झालं?
कठीण लोह मुख बाण तुझे नयन कटाक्षर तीक्ष्ण, पार्थे सोडिता मार्गन तो वाणी झाली आकाशी.
मग आता युद्ध तर करावं लागेल. अर्जुनाने ठरवलं युद्ध करावं का काय करावं. शेवटी पर्याय नव्हता अर्जुनाला. अर्जुनाने बाण काढला आणि त्या स्त्रियांना प्रेमिलाला मारणार तितक्या आकाशवाणी झाली आणि आकाशवाणी झाल्याच्या नंतर काय झालेलं आहे?
स्त्रियांस मारू नये तरी तू आता इसवरी. मग प्रमिलेने ते अवसरी माळ घातली पार्थाने.
आकाशवाणी झाली. अरे म्हटले, कितीही शूरवीर पराक्रमी असला तरी त्यांनी स्त्रियाला मारू नये. मग स्त्रियाला जर मारू नये तर घोडा कसा सोडून घ्यावा? मग या ठिकाणी अर्जुनानं सांगितलं, आता हा घोडा तर सोडून घ्यायचा आहे, काय करावं? तर शेवटी त्या अर्जुनाला त्या प्रेमिलेसोबत लग्न करावं लागलं. प्रेमिलेनं काय केलं? अर्जुनाच्या गळ्यामध्ये माळ घातली आणि माळ घालून काय झालेलं आहे?
पार्थ म्हणे मी व्रतस्थ, तू असताना पुरा जाई त्वरित. मग लक्ष स्त्रिया सहित प्रमिला गेली धर्मदर्शना.
मग ह्या प्रेमिलेला सांगितलं, हे म्हटले, मी आज तुझ्यासोबत जरी लग्न केलेलं असलं तर मी आता व्रतस्थ आहे आणि तुझ्यासोबत मी संसार करू शकत नाही. म्हणून तू काय कर, हे माझं व्रत संपेपर्यंत हस्तिनापूरला जा. म्हणून आपल्यासोबत 1 लाख स्त्रिया प्रेमिलेनं घेतल्या आणि ती अर्जुनासोबत लग्न झाल्याच्या नंतर हस्तिनापूरमध्ये निघून गेलेली आहे.
राज्यातील द्रव्ये अपार हस्तिनापुरा पाठविले समग्र. पुढे 56 देशीचे प्रवर जिंकत पार्थ जातसे.
मग पुन्हा त्या प्रभावती नगरीतलं जे काही सोनं वगैरे होतं ते सोनं, धन, संपत्ती अर्जुनानं घेतली आणि यज्ञासाठी ती हस्तिनापूरला पाठवून दिली. आणि त्याच्या पुढं अनेक प्रकारचे 56 देशाचे जे राजे होते ते जिंकण्यासाठी अर्जुन पुढचा <coughs> मार्ग चालू लागलेला आहे.
पुढे भीषण नामासुर 3 कोटी सेना भयंकर, त्याचा उपाध्यास ध्याय दुराचार मेदू नाम तयाचे. मेदू नाम तयाचे.
मग पुढे जात असताना भीषण नावाचा एक राजा होता आणि त्यांचा मुलगा मेदू. आणि हा असणारा मेदू पुढच्या राज्यामध्ये राजवट त्याची होती. आणि अशा ह्या मेदू नावाच्या राजाकडं हा असणारा अर्जुन घोड्यासमवेत जाऊ लागलेला आहे.
नरांची आंतडी वळून त्वरित केले त्यांचे यज्ञोपवीत. रक्ते राबिली वस्त्रे नेसत सिंदूर चर्चिला भाळी ज्याचे. तेणे घोडा धरून भीषणास भेटला जाऊन, म्हणे तुझा पिता बकजान पार्थाग्रजे मारिला.
काय केलं? भीषण नावाचा तो राक्षस होता. राक्षस कसा राहत अंगावर वेगळ्याच प्रकारचे कपडे घातलेले, डोक्याला शेंदूर लावलेला, अकराळ विक्राळ तो राक्षस होता आणि तो राजवट त्या राज्यामध्ये करत होता. आणि हा भीषण जिथं राज्य करत होता त्या राज्यामध्ये ह्याचा घोडा गेला. कुणाचा? या अर्जुनाचा. मग त्या भीषणानं घोडा ते धरला आणि धरल्याच्या नंतर आपल्या वडिलाला जाऊन सांगितलं की हा घोडा मी आता धरून आणलाय. तिथं एक जणानं सांगितलं, तुझा जे आजा वडीलचा पुरुष होता ना बकासूर, त्या बकासुराचा वंशज होता ते. म्हटले ह्याचं काय केलं म्हणले, अर्जुन आलेला आहे ना, ह्याच्या भावानं भीमानं तुझ्या वडिलाला मारून टाकलेला आहे आणि त्याचा बदला आता तू घे, असं त्या कुणाला, मेदूला, हा मेदूच की मेदू राजा राक्षस त्याला सांगितलेलं आहे.
तरी पार्थासी मारुनी यदा नरमेध अगत्य करावा दशग्रीवे हा याग बरवा पूर्वी केला बापे.
आता काय करायचं म्हटले, अर्जुनाला मारायचं. आणि अर्जुनाला मारल्याच्या नंतर हे काय करते तिकडं अश्वमेध नावाचा यज्ञ करत आहे. त्या यज्ञाचा आपण सर्व नासोडा करून टाकायचा. ह्याच्या अगोदर बी यज्ञ ह्यांनी केला होता आणि आता ह्या भूसंपादन या बाहेर क्षेत्र सर्व आपण काबीज करायचं म्हणून हा घोडा सोडलेला आहे. म्हणून आता आपण त्याच्यावर विघ्न करायचं असं आपल्या वडिलाला तो राजा बोलू लागला.
मग.